दररोज अभ्यास करायचा. आपण बुद्धिमत्ता चाचणीमधील घटक बघणार आहोत क्रम ओळखणे, आणि क्रम ओळखणेमध्ये संख्या मालिका. आता संख्या मालिका म्हटलं की गणिताचा संबंध आला. गणितातील पण बरेच घटक आपल्याला बुद्धिमत्ता चाचणीत येतात. आता संख्या मालिकेसाठी मी तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला संख्यांचे विविध प्रकार माहीत पाहिजे. एक ते तीस पर्यंतचे पाढे, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, वर्ग संख्या, वर्ग संख्यांना चौरस संख्या म्हणतात, समसंख्या, विषम संख्या. दररोज नित्य नियमाने तुम्ही ह्या संख्यांचं वाचन केलंच पाहिजे, कारण यावर आधारित खूप प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्याला येत असतात. नित्य नियमाने पंधरा मिनिटे वेळ देऊन तुम्ही दररोज ह्या संख्यांचे प्रकार अभ्यासले पाहिजे, म्हणजे तुम्हाला शिष्यवृत्तीचा पेपर आणि बुद्धिमत्ता चाचणीतील संख्या मालिकेवर, संख्यांवर आधारित प्रश्न सोडवणं सोपं जाणार आहे. तर यासाठी हे महत्त्वाचे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. बघा, संख्या काळजीपूर्वक बघून त्यात काही विशिष्ट संबंध लागतो का हे या ठिकाणी पाहावे लागते. आता इथे आपल्याला क्रमवार क्रम शोधायचा आहे. मूळ संख्या, संयुक्त संख्या, रोमन संख्या, जोडमूळ संख्या असा फरक पडतो का हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. संख्या मालिकेतील फरक धन किंवा ऋण या पद्धतीचा आहे का हे तपासावे. धनसंख्या, वर्गसंख्या अधिक एक, वर्गसंख्या अधिक दोन किंवा वर्गसंख्या घनसंख्येतनं एक वजा केलाय का, दोन वजा केले का, पुढची संख्या आपल्याला नेमकी मिळते कशी हे आपल्याला या ठिकाणी तपासावं लागणार आहे. दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज मिळवून पुढची संख्या मिळते का, का अंकांचा गुणाकार करून आपल्याला पुढची संख्या मिळते काय हे आपल्याला तपासावं लागणार आहे. त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, वर्ग संख्यांना चौरस संख्या म्हणतात, ते लक्षात ठेवायचं. या पद्धतीने पुढील संख्या येतात का हे तपासावं लागणार आहे. एक ते तीस पर्यंतचे वर्ग विद्यार्थ्यांना स्वतः तयार करा आणि पाठ करा. त्रिकोणी संख्या पण तुम्ही लक्षात ठेवा, पाठ करा. आता अपूर्णांकातील अंश व छेद यांची तुलना करून क्रम तपासावा. अंश आणि छेद यांच्यामध्ये नेमका कसा कसा बदल होत गेलाय क्रमाने तो सुद्धा आपल्याला इथे तपासावा लागणार आहे. सम, विषम किंवा एक ते वीस पर्यंतच्या पाढ्यांमधील पद्धतीने पुढील संख्या येतात का हे तपासावे. हे महत्त्वाचे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवायचे, म्हणजे संख्यांचे प्रकार तुम्हाला लक्षात आले पाहिजे. आता आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता बघा, आपल्याला क्रमाने संख्या शोधत असताना तुम्ही शोध घेण्यासाठी या संख्यांमधला फरक बघायचा आणि फरक तुम्ही काढला की तुमच्या लक्षात येणार आहे की नेमकी तुम्हाला कोणती संख्या मिळते. बघा, सहा, दहा, पंधरा, एकवीस आणि अठ्ठावीस. तुम्ही संख्या वाचल्या की लगेच लक्षात येईल तुमच्या, ह्या आहेत त्रिकोणी संख्या. सहा, सहा नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, म्हणजे क्रमाने त्रिकोणी संख्या आलेल्या आहेत. आणि अठ्ठावीस नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे छत्तीस. अठ्ठावीस नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे छत्तीस. बघा, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस आणि अठ्ठावीस नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे छत्तीस. त्रिकोणी संख्या कुठून सुरू होतात? एक, तीन, सहा, दहा, पंधरा. तर ह्या त्रिकोणी संख्या आहेत आणि अठ्ठावीस नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे छत्तीस. आता बघा, या छत्तीस या संख्येच्या बाबतीत अजून लक्षात ठेवायचे की छत्तीस ही त्रिकोणी संख्या पण आहे आणि वर्ग संख्या पण ती आहे. छत्तीसच्या बाबतीत लक्षात ठेवायचंय, म्हणजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागेवर संख्या येणार आहे छत्तीस, पर्याय क्रमांक दोन. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत विद्यार्थ्यांनो. पाच, दहा, सतरा, सव्वीस आणि प्रश्नचिन्ह. आता प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येते? आता थोडा विचार करा, पाच, दहा, सतरा आणि सव्वीस. आता तुम्ही थोडा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल, पाच, पाचच्या अगोदर येणारी वर्ग संख्या आहे चार, म्हणजे दोनचा वर्ग चार आणि चार मध्ये एक मिळवल्यावर तुम्हाला मिळाले पाच. तीनचा वर्ग नऊ, नऊ मध्ये एक मिळवल्यानंतर तुम्हाला मिळाले दहा. चारचा वर्ग सोळा, सोळा मध्ये एक मिळवल्यानंतर मिळतायत तुम्हाला सतरा. पाच वर्ग पंचवीस आणि पंचवीस मध्ये एक मिळवल्यावर मिळाले तुम्हाला सव्वीस. आता सहा वर्ग, सहा वर्ग छत्तीस आणि छत्तीस मध्ये एक मिळवल्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत विद्यार्थ्यांनो सदतीस, आणि जे पर्याय क्रमांक तीन. या ठिकाणी तुमच्या वर्ग संख्या पाठ असणं आणि विचार बघितल्यानंतर, निरीक्षण केल्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, आपली निरीक्षण क्षमता, तर्कसंगती या सगळ्या गोष्टी इथे तपासल्या जातात. लगेच लक्षात येतात की वर्गसंख्येच्या वर्गसंख्येतनं एक वजा केल्यानंतर आपल्याला सॉरी वर्गसंख्येत एक मिळवल्यानंतरची संख्या आपल्याला या ठिकाणी मिळते. म्हणजे आपलं उत्तर आलंय सदतीस. सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस अधिक एक सदतीस, पर्याय क्रमांक तीन. पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहोत आपण. बघा विद्यार्थ्यांनो, आपल्याला आपली संख्या शोधण्यासाठी क्रमाने येणाऱ्या संख्यांमधला फरक आपण बघितला की आपल्याला पटकन उत्तरापर्यंत पोहोचतो. आता तुम्हाला या ठिकाणी संख्या बघितल्यानंतर लवकर लक्षात आला नाही तर तुम्ही काय करायचं आहे, फरक काढून घ्यायचा आहे त्या संख्यांमधला. तर इथे तुम्हाला लक्षात येईल एकशे चौदा आणि पंच्याऐंशी ह्या दोघांमध्ये एकोणतीसचा फरक आहे. कितीचा फरक आहे? एकोणतीसचा फरक आहे. पंच्याऐंशी आणि बासष्ट यामध्ये तेवीसचा फरक आहे. बासष्ट आणि त्रेचाळीस, बघा बासष्ट आणि त्रेचाळीस मध्ये एकोणावीसचा फरक आहे. आता त्रेचाळीस, मग आता तुम्हाला बघितलं लक्षात येईल एकोणतीस तेवीस एकोणावीस, एकोणतीस तेवीस एकोणावीस ह्या आहेत मूळ संख्या. एकोणतीस पासून मागे मागे आपण मूळ संख्यांचा फरक त्या दोन संख्यांमध्ये येतोय. आता त्रेचाळीस आणि ही संख्या याच्यामध्ये फरक असणार आहे सतराचा. मग आपण त्रेचाळीस वजा सतरा या ठिकाणी करणार तर आपल्याला संख्या मिळाली आहे सव्वीस. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आपली संख्या सव्वीस आणि सव्वीस आणि या ठिकाणी फरक येणारे तेराचा. बघा सव्वीस मधनं तेरा गेल्यानंतर पुढची संख्या मिळते तेरा, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे सव्वीस. मूळ संख्यांचा फरक मागे मागे क माग एकोणतीस नंतर तेवीस, तेवीस नंतर एकोणावीस, एकोणावीस नंतर सतरा, सतरा नंतर तेरा, म्हणजे मूळ संख्यांमधील फरक या ठिकाणी आहे. म्हणजे आपल्याला इथे मूळ संख्या येणं फार महत्त्वाचं आहे. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहोत आपण. बघा विद्यार्थ्यांनो, तेरा, पंधरा, एकोणावीस, सत्तावीस. तेरा आणि पंधरा मध्ये दोनचा फरक आहे, पंधरा आणि एकोणावीस मध्ये चारचा फरक आहे, एकोणावीस आणि सत्तावीस मध्ये आठचा फरक आहे. मग आपल्याला काय वाटतं, दोन, चार, आठ आणि आता सोळाचा फरक आहे, परंतु तो केल्यानंतर आपल्याला पर्याय मिळत नाही, उत्तर मिळत नाही. मग तेरा आणि पंधरा मध्ये दोनचा फरक कसा आलेला आहे बघा, तीनातनं एक गेल्यावर किती उरतात दोन, तीनातनं एक गेले उरले दोन. बघा ते दोन आपण मिळवले तेरा मध्ये आपल्याला मिळाले पंधरा. पाचातनं एक गेले मिळाले, सॉरी पाचातनं एक वजा केले आपण तर आपल्याला मिळाले चार. आपण पंधरा चार मिळवले आपल्याला मिळाले एकोणावीस. नवामधनं आपण एक वजा केले आपल्याला मिळाले आठ. एकोणावीस मध्ये आपण आठ मिळाले मिळवले आपल्याला मिळाले सत्तावीस. आता बघा सातातनं दोन वजा केले, आपल्याला मिळाले पाच आणि पाच आणि सत्तावीस यांची बेरीज आलेली आहे बत्तीस. सातातनं दोन गेले पाच, म्हणजे ह्या दोघांमधला फरक, ह्या दोन अंकांमधला फरक, तो फरक त्यामध्ये मिळवून आपल्याला पुढची संख्या मिळते. तीनातनं एक गेले दोन, तेरा आणि दोन पंधरा, पाचातून एक गेले चार, पंधरा आणि चार एकोणावीस, नवातनं एक गेले आठ, एकोणावीस आणि आठ सत्तावीस, तसेच सातातून दोन गेले पाच आणि सत्तावीस अधिक पाच बरोबर बत्तीस, म्हणजे आपल्याला पुढची संख्या मिळणार आहे बत्तीस. अशा पद्धतीने आपल्याला पुढची संख्या मिळणार आहे बत्तीस, पर्याय क्रमांक तीन. पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहोत आपण. अकरा बारा.